मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे ऋषितुल्य व्यक्तिमत्व, या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार बबनदादा, सोलापूर जिल्हा कृषी समितीचे माजी सभापती आदरणीय संजय दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती आदरणीय शिवाजी नाना कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय शिवाजीराव पाटील आणि उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ, आडेगाव आणि या कोंढरा भागातील जमलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो आणि दादांवर आणि भैयांवर प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ, या प्रचाराच्या निमित्तानं काही गोष्टींचाही आपणासमोर संवाद साधू इच्छितो की तुम्ही बघितलं, आम्ही शेतकरी चळवळीतील मंडळी, आम्ही नेहमी शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन शेवटी शेतकरी प्रश्न मांडण्यासाठी सातत्यानं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि या दरम्यानच्या कालावधीतच यावेळेस आम्ही शेवटी विकासाला मत द्यायचं का, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, एखादा कुस्त्याचा आखाडा असेल किंवा बैलगाडीची शर्यत भरवणारा माणूस जर दोन तीन महिन्यात येऊन जर आपली स्वतःची उमेदवारी मागत असेल, यामध्ये जर फरक कोणाला बघायचा का नाही, याच अनुषंगाने आम्ही शेतकरी चळवळीतला रयत क्रांती संघटनेने आम्ही प्रामाणिकपणे निर्णय घेतला आणि विकास काम करणाऱ्या विकास रत्नाबरोबर राहायचा आम्ही निर्णय घेतला. आदरणीय दादा आणि सदाभाऊंचं बोलणं झालं आणि आम्ही रयत क्रांती संघटनेने दादांना रणजित भायांना पाठिंबा दिला. भावांनो, दोन वेगवेगळ्या गोष्टी मला सांगायच्या आहेत की ते आजपर्यंत कुठेच चर्चेला गेलेल्या नाहीत. भावांनो, ही निवडणूक प्रचाराचा स्तर एवढा खालच्या थरावर गेलेला आहे. काही वाचाळवीर मंडळी, तुम्ही बघितलं उपळाईच्या सभेमध्ये सुद्धा दोन वाचाळवीरांनी चुकीच्या पद्धतीनं वल्गना केल्या आणि त्याच पद्धतीनं तुळशी येथे सुद्धा एका वाचाळवीरानं चुकीची स्टेटमेंट घेऊन त्या प्रचाराचा स्तर गुंतवला. भावानं, तुळशीमध्ये तर एका वाचाळवीराने सांगितलं की आपल्या पत्नीचं आणि नवरा बायकोचं नातं काय असतं. भावांनो, त्या नात्याच्या बाबतीत मला त्या वाचाळवीराला आवर्जून सल्ला द्यायचा आहे किंवा त्या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांना मला सांगायचंय, अहो आपली बायको, आपली पत्नी ही आपल्या संस्काराने आपली अर्धांगिनी असते आणि आपण अर्धांगिनीला कोणत्या शब्दातून बोलतो हे तुम्हाला त्या वाचाळवीराला भान असलं पाहिजे. म्हणून मी आज आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपण आपल्या महिलांबरोबर आपल्या अर्धांगिनीला सुद्धा हे सांगितलं पाहिजे की अशा वाचाळवीरांना आपल्याला पायाखाली घ्यायची जर वेळ कोणती असेल तर ती रणजित भाई यांच्या सफरचंद या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना विजयी करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून खूणगाठ बांधली पाहिजे. भावांनो, याच माध्यमातून सगळ्या महिलांनी सुद्धा या गोष्टी